नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक चार मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली पाहावयास मिळत आहे. अहमदनगर येथे एकूण सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.